सुस्वागतम सुस्वागतम. अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ क्षेत्र माऊली येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. हे मंडळ सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर कामगिरी करत आहे. सालाबादप्रमाणे सविनय सादर करीत आहोत सत्य घटनेवर आधारित जिवंत देखावा.
वंदे मातरम, वंदे मातरम.
साल 1897, पुणे. जिथे सोन्याचा नांगर महाराजांनी फिरवला, तिथे या ब्रिटिशांनी मृत्यू आणि छळाचा कहर माजवला होता. हे British व्यवसायाकरता म्हणून आले आणि त्यांनी हिंदुस्थानच विकायला सुरुवात केली. यांची अर्ध्या जगावर सत्ता होती. यांच्या मनातलं काळबेरं यांच्या कृतीतून आता दिसू लागलं होतं. छळ करून लोकांच्या मनात दहशत निर्माण करायची, साम दाम दंड भेद वापरून लोकांना फोडायचं, त्यांच्यात भांडणं लावून त्यांच्यावरच राज्य करायचं, ही यांची नीती. या अशा कावेबाज निष्ठुर सत्ताधीशांच्या विरुद्ध बंड करायला पुण्याच्या एका कीर्तनकाराच्या घरातील तीन तरुणांनी हातात शस्त्र घेऊन एक नवा इतिहास घडवला.
Officers, be alert!
Attention!
So what is the situation?
Sir, the medical team from Her Highness Palace has termed this as plague. People are not ready to disclose the fact they have been infected by plague.
पुण्यात हाहाकार माजवला होता. 26 दिवसात 657 लोक मृत्युमुखी पडले. घरं आणि कुटुंब उघड्यावर आली. प्लेगची गाठ काखेत आणि जांघेत यायची म्हणून यांनी पदराला हात घालायला सुरुवात केली. घरातून खेचून सगळं उघड्यावर टाकलं. घरातील धान्य आणि साठवलेलं शेतातील सोनंही पेटवून देऊ लागले. लोकांना रस्त्यावर नागवं करायला सुरुवात केली. देव रस्त्यावर फेकले. पुण्यात नुसता हाहाकार माजला होता.
जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी.
हो, अशा प्रकारे या देवकीच्या आठव्या पुत्राने श्रीकृष्णाने कंस महाराजांचा वध करून अन्यायाचा कपटाचा नायनाट केला. जय जय हरी.
का हो, काय झालं?
ए भटा, इंग्रज सरकार म्हणजे काऊन सोय रे? तू काय कृष्णाचा अवतार आहेस? हा? गारगोटी ते गारगोटी आणि हिऱ्यापेक्षा हिचीच शान मोठी.
माऊली, आपण काय म्हणताय ते मला नाही समजलं.
सरकारच्या विरोधात काय बाय बोलायचं आणि इथं संभावितासारखं आमच्याशी हुज्जत घालायची होय? तुरुंगात घालून सडकून काढेल.
हो महाशय, जरा बघा तोंड सांभाळून बोला तुमचं.
ए बंकारी ढेरा, हात घेऊन सडकून काढेल, समजलं काय रे?
हे बघा, आम्ही इथे कीर्तन करतो, ईश्वराची भक्ती, आणि ईश्वराची भक्ती करणं हा काही कायद्याने गुन्हा नाही माऊली.
आता तू आम्हाला कायदा शिकवणार होय रे भटुरड्या? ए डोळे काय दाखवतो? ओढून काढेन. नजर खाली, काय खाली नजर. ए चला, बंद करायचं रे. ए, चल, हाकल ना, हाकल, हाकल.
ब्रिटिशांच्या अत्याचारांचा बदला घेण्यासाठी सशस्त्र क्रांती करण्यावाचून दुसरा पर्यायच उरलेला नाहीये. बोला, कोण कोण आहे आत्माच्या बरोबर? हे मातृभूमी, तुझ्या रक्षणार्थ आणि तुझ्या मुक्तीसाठी,
हे मातृभूमी, तुझ्या रक्षणार्थ आणि तुझ्या मुक्तीसाठी मी बाळकृष्ण चापेकर,
मी दामोदर चापेकर,
मी वासुदेव चापेकर,
मी महादेव रानडे आणि मी दत्ता भुसकुटे कटिबद्ध आहोत.
कटिबद्ध आहोत, आणि त्यासाठी आम्ही आमच्या प्राणाची बाजी लावायला सिद्ध आहोत.
आणि त्यासाठी आम्ही आमच्या प्राणाची बाजी लावायला सिद्ध आहोत.
जय भवानी,
जय भवानी.
हे बटुरड्या हरामखोर, अंगावर रोग घेऊन फिरतो, गमजा करतो काय?
अहो साहेब, उभा करा माझी बायको आतमध्ये. साहेब बघून घेतील तिच्याकडे.
नमस्कार महाराज.
टांगा का थांबवलं?
ते बग्गी तपासायची होती.
Hey, थांब. Hello Mister Tilak.
नमस्कार.
इतक्या रात्री? I hope everything is all right.
आपल्या कृपेनं सगळं ठीक चाललंय. जरा वैद्यभुवनकडे निघालो होतो. पोटात आग पेटली आहे. पित्त फारच वाईट. पोटातली आग हृदयापर्यंत पोचायच्या आत जर ती शमवली नाही तर अख्खं पुणं पेटायला वेळ लागणार नाही.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर माऊली, जो करतो महिलांचा आदर त्याचे भरले हो वैभवाने घर. ज्यावेळी त्या कीचकाने द्रौपदीला दासी समजून हात घालण्याचा प्रयत्न केला तेव्हा काय झाले? तेव्हा काय झाले माऊली? पांडव शुंभासारखे गप्प नाही बसले. भीमाने बल्लवाच्या रूपात येऊन त्या कीचकाला यमसदनास पाठवले. दुःशासनाला युद्धात मारिले आणि त्याच्या रक्ताने द्रौपदीच्या केसांची वेणी घातली. माऊली, शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांना भेट म्हणून दिलेल्या कल्याणच्या सुभेदाराच्या पत्नीला यथोचित आदर सत्कार करून तिला सन्मानाने परत पाठवले. थोडक्यात काय माऊली? थोडक्यात स्त्रियांचा मान राखणं ही आपली परंपरा, ही आपली संस्कृती. बोला राधे कृष्ण गोपाळ कृष्ण, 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 राधे कृष्ण गोपाळ कृष्ण. हो, पण आज आपल्या संस्कृतीला पायदळी तुडवण्याचं काम हे परकीय सरकार करत आहे. होती काय विषाद वक्र नयने पाही परस्त्री कुणी, म्यानातून हजार हसिका बाहेर येत तत्क्षणी. पण आज अग्निरथात बसूनी हस्ते स्त्रिया ओढीती, शंड कसे करिता सहन लावून घ्या दादती. बोला राधे कृष्ण गोपाळ कृष्ण, राधे कृष्ण गोपाळ कृष्ण,
राधे कृष्ण गोपाळ, राधे कृष्ण गोपाळ कृष्ण.
हो.
हे असं बसल्या जागेवरून इतरांना षंढ म्हणणं खूप सोपं आहे. आणि इतरांना षंढ म्हणणाऱ्यांनी स्वतः तरी काय केलंय? आपल्या मराठी रयतेवर अत्याचार होत असताना अफजल खानासमोर महाराज कीर्तन गात बसले नव्हते, तर त्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्याला ठार मारलं होतं. आपल्यावर जीव घेण्या अन्यायाविरोधात बंड पुकारणं हे अत्यंत नैतिक लक्षण आहे. कीर्तन करतायत. सगळं माहिती आहे आम्हाला. हे असं दुसऱ्यांना षंढ म्हणणं, घरात बसून चिडचिड करत बसणं, चुरमुरे खाऊन जगणं, पोलिसांना रस्त्यात आडवं पाडून मारणं फार बालिश वाटतं. आणि याने साध्य काय होणार आहे? तुम्ही तरुण आहात. तुमच्यासारख्या तरुण पिढीनं क्रांतिकार्याला व्याप्त स्वरूप देणं गरजेचं आहे. आणि असं केलं तरच तुमचा हा त्रागा आणि मातृभूमीच्या मुक्तीसाठी लागलेली तुमची ओढ ही समजता येईल. जे सत्तेत उच्च पदावर आहेत त्यांना धक्का दिला पाहिजे, तरच गोष्टी बदलतील.
हो दादा, तसंच काहीसं करण्याच्या तयारीत आम्ही आहोत.
व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाचा अमृत महोत्सवी वाढदिवस आपणही आतषबाजीने साजरा करायला.
दत्ताची तब्येत कशी?
अण्णा दिवसेंदिवस खालावत चालली. तुझी आठवण काढत होता अण्णा.
निदान झालं?
हो, आजच. प्लेग. तुमच्यासाठी निरोप दिलाय. अण्णा, काय भेटायला येऊ नका, खूप काम बाकी आहे अजून.
दत्ता, आपण शपथ घेतली आहे ना? हातात घेतलेलं कार्य आपण पूर्ण करणार आहोत. दत्ता, दत्ता, दत्ता.
इथे लोकांचे असे हाल करून त्यांच्या बायकांची अब्रू वेशीवर टांगणारे सत्तेचे गुलाम बघ, मजा मारताय तिथे, मजा मारताय ते.
आज जर आपला बेत यशस्वी झाला तर British सत्तेला सुरुंग लागायला सुरुवात झालीच असं समजा. खरं अण्णा, British सत्तेच्या पर्यायाने राणी व्हिक्टोरियाच्या अशी काय मुस्काटात बसेल की आयुष्यभर ते व्रण घेऊन फिरत बसावं लागेल तिला. मेंदू फुटून रस्त्यावर लगदा पडला पाहिजे.
पडलाच पाहिजे.
या सत्ताधीशांच्या मनात दहशत बसायलाच हवी, तरच आपल्या आया बहिणींच्या आत्म्याला समाधान मिळेल आणि दत्ताच्या आत्म्याला मन शांती. उद्याची सकाळ तो हरामखोर रँड पाहता कामा नये. जय भवानी,
जय भवानी. अण्णा, अण्णा.
चला.
आई अंबे जगदंबे ज्योती सत्कर्मी जयते. आई अंबे जगदंबे ज्योती सत्कर्मी जयते. त्रिपुमर्दनाचा भवानी आम्हाला वरदे. त्रिपुमर्दनाचा भवानी आम्हाला वरदे. आम्हाला ही तुझ वाचुनी जगी तुडी आसरा, पुण्यपत्तनी धर्म बुडविला रँडाने सारा. त्या मारा अविचारा हात आमुच्या गे, अंबे धैर्य शौर्य मजले, अंबे धैर्य शौर्य मजले, अंबे धैर्य शौर्य मजले, अंबे धैर्य शौर्य मजले.
सगळे आरोप तुम्हाला कबूल आहेत?
हो.
आणखी कोण कोण सामील होतं तुमच्यासोबत या कटात?
माहित नाही.
माहित नाही का सांगायचं नाहीये?
सांगायचं नाहीये. काय करायचं ते करून घ्या. आता या तोंडातून एक शब्दही बाहेर पडणार नाही.
मर्डर वेपन म्हणजे हत्या करण्यासाठीची पिस्तूल तुम्ही कुठून मिळवलीत? विकत आणली का चोरली कुठून? माय लॉर्ड, आरोपी आता कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देत नाहीये, पण त्यांनी त्याचा गुन्हा कबूल केलाय. त्यामुळे माझी कोर्टाकडे विनंती आहे की त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. That's it.
आरोपी दामोदर चापेकर, वडिलांचे नाव हरिभाऊ चापेकर, राहणार सदाशिव पेठ, पुणे येथे कोर्टासमोर हजर व्हावे. हो.
सर्व साक्षी पुरावे तपासल्यानंतर कोर्टाच्या लक्षात आलंय, या बंधूंचा खून वासुदेव हरी चापेकर आणि महादेव विनायक रानडे यांनीच केलेला आहे. हे कोर्ट आरोपी क्रमांक 1 आणि आरोपी क्रमांक 2 यांना बंधूंच्या खुनाच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावत आहे.
आई तुझ्या पाशी मी आज अर्पिले प्राण, मरण नसे हे आई तुझी आज मी ठरलो शान. तुझ्या मातीत मिसळून पुन्हा मेघातून बरसेन मी, तुझ्या रात्रीत हरवून पुन्हा उगवेन तुझा रवी मी, उगवेन.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
माझी आई, भारत देशा तू माझी आई, माझी आई, माझी आई, भारत देशा तू माझी आई.
आपल्याला स्वदेशीचा स्वीकार करायला हवा. इंग्रजांना नामोहरम करायचा असेल तर त्यांची आर्थिक घडी विस्कटून टाकायला हवी. तेवढ्यानी जर ते शहाणे झाले नाहीत तर चापेकर अजूनही आमच्या हृदयात आहेत हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
गणपती बाप्पा.